नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत असं मी सदैव प्रार्थना करते. तुम्ही सदैव चांगलेच राहा. बघा, आज आपल्याला बनवायचं आहे अर्धा किलो मुरमुऱ्याचा चिवडा. त्याच्यासाठी अर्धा किलो मुरमुरे घेतले तिथं चाळून स्वच्छ करून बघून घेतलेत म्हणजे. आणि हे बघा, अर्धा किलो फरसणचा पुडा आहे, पण थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. पोरांना गावाला देण्यासाठी बनवायचं आहे चिवडा. शिकायला चाललंय आमचं बाळ दुसऱ्या गावाला, तर राहतो असा महिनाभर चिवडा हे चांगला. त्यासाठी एकदम अशी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मिट्टूच्या मम्मीचं कसं असते, जसं आहे तसंच दाखवायचं, जास्त काय आपलं दाखवीत नसते मी. चला आता आपण फोडणीचं काय काय साहित्य तुम्हाला दाखवते मी. हे बघा, तेल गरम करायला ठेवलं इथं आणि कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतलाय, इकडे शेंगदाणे आणि इकडे आपले हे मसाले. चला आता आपण टाकू फोडणी. एक चमचा मोहरी टाकली, एक चमचा जिरे टाकले. लसण नाही टाकला कारण की लसण असू शकतं त्याच्यामध्ये फरसणमध्ये. कढीपत्ता, शेंगदाणे जास्त होते, थोडं कमी टाकू आपण. हलवून दिले त्याला हे. एक चमचा हळद, हे बघा, एक चमचा लाल तिखट बस, एक चमचा मीठ. दाखवते तुम्हाला नंतर, आता कालवल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात आपला चिवडा एकदम असं बनवायला पण सोपं आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. मिट्टूच्या मम्मीचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करीत जा. दाखवते तुम्हाला नंतर आता कालवल्याच्या नंतर चिवडा. बघू शकतात मैत्रिणींनो, आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. बघा, अर्धा किलो चिवडा म्हणजे हे अर्धा किलो मुरमुरे आणि एक हे फरसणचं पाकिट टाकलं आपण त्याच्यामध्ये. आणि फोडणी तर काय मी तुम्हाला दाखवलीच आहे. माझं कसं असते, जे आहे ते आपलं साधं सोपं सरळ, जास्त काय कोड्यात पडत नसते मी. घरी जे सामान आहे त्याच्यामध्ये बघा महिनाभर चिवडा राहते आणि असं खायला पण कुरकुर लागते. बघा, या तुम्ही सगळेजण चिवडा खायला. मिट्टूच्या मम्मीला लाईक सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडले तुम्हाला तर. बघा किती एकदम सोप्या पद्धतीने बनवला कुरकुरे. हे ह्याच्यासाठी कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवला आहे, म्हणजे आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत ना, त्याच्यासाठी मग चिंब चिंबायचं नाही म्हणून असं बांधून ठेवला आहे. आवडलं तर आमचे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आमचे शेवटपर्यंत बघत जा. धन्यवाद सगळ्या मैत्रिणींना, मित्रमैत्रिणींना. या सगळेजण चिवडा खायला.